सावरे मना भाग 2. दुपारी ठीक 3 वाजता सगळे कोर्टरूममध्ये जमले. नाही म्हटले तरी साक्षीला जरा धाकधूक होतीच. कोर्टरूममध्ये बसलेल्या कृणालीच्या आई वडिलांकडे साक्षीने एकदा पाहिले. त्यांना नजरेनेच धीर देऊन साक्षी आपल्या जागेकडे वळली. बाकीचे कामकाज आटपायला 4 वाजले. कृणाली मर्डर केसचे जेव्हा नाव पुकारण्यात आले तेव्हा साक्षी आत्मविश्वासाने उठून आपल्या जागेवर उभी राहिली. कोर्टमध्ये चाचणी पडली तरी आवाज आला असा एवढी शांतता होती. साक्षी कानात प्राण आणून ऐकत होती. विराज तिच्या सर्व हालचाली दुरूनच बघत होता. जजनी एक नजर साक्षीकडे आणि प्रतिवादी पक्षाच्या वकिलांकडे पाहिले आणि आपला निकाल सुनावू लागले. जज म्हणाले, दोन्ही पक्षांचे सगळे मुद्दे, पुरावे, साक्षीदार यांना पडताळून पाहिल्यावर हे कोर्ट आरोपी कपिल शिंदे यांना कृणाली साने अपहरण आणि खून प्रकरणात दोषी ठरवत आहे. तसेच आरोपी कपिल शिंदे यांचा जामीन त्वरित रद्द करून ताबडतोब त्यांना अटक करण्यात यावी असा आदेश पोलिसांना देत आहे. शिक्षेचे मापदंड पुढच्या तारखेस सुनावण्यात येईल आणि तोपर्यंत आरोपीची न्यायालयीन कोठडीत रवानगी करण्यात यावी असा निर्णय हा कोर्ट सुनावत आहे. कोर्ट आजच्या दिवसासाठी स्थगित करण्यात येत आहे. एवढं बोलून जज उठले तशी साक्षी धपकन खुर्चीत बसली. तिला विश्वासच बसत नव्हता की ती कृणालला न्याय मिळवून देण्यास यशस्वी ठरली होती. निषाद, पल्लवी, गायत्री, देशपांडे सर तिच्याजवळ आले. गायत्रीने तिला घट्ट मिठी मारली तशी ती भानावर आली. गायत्री म्हणते, कॉंग्रॅट्स स्वीटहार्ट, तू ही केस जिंकली आहेस गं. We all are so proud of you dear. Deshpande sir म्हणाले, खरंच साक्षी, खूप खूप अभिनंदन. तू काहीही ठोस पुरावे नसताना ज्याप्रमाणे ह्या केसला कलाटणी दिली ते खूप अभिमानास्पद आहे. अशीच न्यायासाठी नेहमी खंबीरपणे उभी राहा. साक्षी म्हणते, तुमचे सगळ्यांचे खूप आभार. एवढ्यात कृणालीचे आई वडील तिच्याजवळ आले. त्या दोघांच्याही डोळ्यात आनंदाश्रू होते. हात जोडून ते साक्षीचे आभार मानत होते. कृणालीचे बाबा म्हणाले, आज फक्त तुझ्यामुळे आमच्या कृणालीच्या आत्मा शांती मिळणार आहे बाळा. कृणालीची आई म्हणाली, आम्ही तर राजकीय हस्तक्षेप झाला तेव्हाच सगळी आशा सोडून दिली होती, पण फक्त तू होतीस म्हणून त्याला आज शिक्षा झाली. साक्षीने त्यांचे जोडलेले हात स्वतःच्या हातात घेतले आणि म्हणाली, अहो काका, काकू, तुम्ही हात काय जोडताय? हे कोर्ट म्हणजे सत्याचे मंदिर आहे. इथे फार काळपर्यंत खोटे लपून राहत नाही. माझ्या जागी जर आज कृणाली असती तर तुम्ही तिचे असेच हात जोडून आभार मानले असते का? कृणालीच्या आईच्या काळजाला ही गोष्ट स्पर्शून गेली. त्यांनी साक्षीला जवळ घेतले आणि तिला आशीर्वाद दिला. काय नव्हतं त्या माऊलीच्या मिठीत. निषाद म्हणतो, ए साक्षी, बाकीचं आभार प्रदर्शन नंतर करूया. तू पार्टी कधी देणार बोल. साक्षी म्हणते, जन्मठेपेची शिक्षा ज्या दिवशी सुनावली जाईल ना त्या दिवशी तुला देईन हं पार्टी. पल्लवी म्हणते, निषाद, तुला खाण्याशिवाय अजून काही सुचतं का? आयत्या ताटात निषादोबा सगळेजण ह्यावर खडखडून हसले आणि जाण्यासाठी निघाले. विराज कोपऱ्यात उभा राहून अजूनही एकटक साक्षीलाच पाहत होता. तिच्या चेहऱ्यावरचं ते हसू आणि कित्येक दिवसांनी आलेलं समाधान पाहून तोही कुठेतरी मनोमन सुखावला होता. पण लगेच त्याला कपिलची आठवण झाली आणि तो तडकन त्याच्याकडे गेला. साक्षी बार रूममध्ये गेली. तेवढ्यात तिचा फोन वाजला. गिरीशचा कॉल होता. साक्षी जरा बाजूला गेली आणि तिने कॉल रिसीव्ह केला. हॅलो. गिरीश म्हणतो, हाय, झाली का हिअरिंग? साक्षी म्हणते, हो, आताच झाली. गिरीश म्हणतो, ओके, मग आपण किती वाजता भेटूया? साक्षीने घड्याळाकडे पाहिले तर 5 वाजले होते. साक्षी म्हणते, 5:30 वाजता जमेल का भेटायला? साक्षी म्हणते, ठीक आहे, कॅफे ड्रीममध्ये भेटू शकतेस का तू? म्हणजे तुम्ही? मी येतो तुम्हाला कोर्टमध्ये पिकअप करायला. साक्षी म्हणते, नको, मी माझी कार आणली आहे, मी पोचते 5:30 वाजता. गिरीश म्हणते, okay, see you then, bye. Sakshi म्हणते, येस शुअर, बाय. साक्षीने फोन ठेवला आणि सगळं सामान आवरून कोर्ट बाहेर पडली. पार्किंगमध्ये पोहोचली तेव्हा तिने बघितलं की विराज त्याच्या गाडीला टेकून उभा होता. तिने मुद्दाम त्याच्याकडे दुर्लक्ष केले आणि तिच्या गाडीकडे वळली. पण गप्प बसलेला तो विराज कसला? तिला पाहताच तो तिच्याकडे आला. विराज म्हणतो, तू स्वतःला खूप स्मार्ट समजतेस ना? आता उलटे आकडे मोजायला सुरुवात कर. विराज पाटीलशी नडलीस तू. आता तुझी काय हालत करून ठेवतो ते बघशील तूच. साक्षी शांतपणे हाताची घडी घालून निर्विकार चेहऱ्याने त्याच्याकडे नजर रोखून बघत होती. साक्षी म्हणते, झाली तुझी बडबड करून? विराज म्हणतो, एवढ्या तोंडावर धमक्या दिल्या तरी तुला भीती नाही वाटत का गं? साक्षी म्हणते, तुझ्यासारख्या नालायक लोकांना घाबरायचे संस्कार झालेले नाहीत माझ्यावर. तू माझी हालत करशील तेव्हा करशील. सध्या स्वतःची काय हालत झाली आहे ना ती बघ जरा. आणि काय हो मिस्टर विराज पाटील, कृणालीच्या जागी तुमची बहीण असती तरी अशाच प्रकारे धमक्या दिल्या असत्या का मला? हे सत्तेचे आणि पैशांचे पाखरू माझ्यासमोर नाही उडवायचे, समजलं ना? Now get out of my way. विराजला अशा प्रत्युत्तराची कल्पनाच नव्हती. तो सुन्नपणे साक्षीच्या बोलण्याचा विचार करत होता. खरंच आपली बहीण असती तर आपण अशा प्रकारे वागलो असतो का? साक्षी आपली गाडी घेऊन निघाली. विराज अजूनही तिच्याकडे बघत होता आणि नकळत त्याच्या तोंडातून निघाले, She is dangerous man. माझी झाशीची राणी, तू फक्त माझी आहेस. एवढ्यात त्याला पोलीस कपिलला व्हॅनमधून घेऊन जाताना दिसले आणि तो त्या दिशेला आपली गाडी घेऊन निघाला. साक्षी ठीक 5:30 वाजता कॅफे ड्रीममध्ये पोहोचली. ओपन एअर गार्डनमध्ये मस्त लायटिंग केलेले होतं. तिथेच 25 ते 30 लोकांना बसवण्यासाठी अरेंजमेंट होती. कॅफेमध्ये संध्याकाळची वेळ म्हटल्यावर तशी गर्दी होतीच.
गिरीश तिला कुठेच दिसेना म्हटल्यावर साक्षीने कॅफे एंट्रन्समधूनच गिरीशला कॉल केला. हॅलो साक्षी. साक्षी म्हणते, हॅलो, मी कॅफेत पोहोचली आहे, तुम्ही कुठे आहात? गिरीश म्हणतो, I am sorry, मी ट्रॅफिकमध्ये अडकलो आहे, 10-15 मिनिटातच पोहोचतो. साक्षी म्हणते, ओ ओके, नो इश्यूज, मी वाट बघते तुमची, बाय. गिरीश म्हणतो, हो ओके, मी लवकरात लवकर पोहोचतो. साक्षीकडे आता त्याची वाट बघणं बसण्याशिवाय पर्याय नव्हता. ती आत गेली आणि एक रिकामे टेबल शोधून गिरीशची वाट बघत तिथे जाऊन बसली. कोपऱ्यात बसलेला एक व्यक्ती साक्षी कॅफेमध्ये आल्यापासून तिलाच बघत होता. त्या व्यक्तीने फोन काढून कॉल केला. ती व्यक्ती म्हणते, हो ती आली आहे. फोनवरील व्यक्ती, ती व्यक्ती आज फोनवरील व्यक्ती म्हणते, ती व्यक्ती म्हणतो, बघतो मी जमते का? फोनवरील व्यक्ती, ती व्यक्ती म्हणतो, हो ठेवतो. त्या व्यक्तीने फोन ठेवला आणि साक्षीकडे नजर वळवून त्याने स्वतःशीच काहीतरी ठरवले. साक्षी जरी त्याच्यापासून दूर बसली असली तरीही कॅफेत आल्यापासून तिचे त्या व्यक्तीवर लक्ष होते. कॅफेच्या एंट्रन्समध्ये राहून गिरीशशी बोलताना त्या व्यक्तीची नजर तिच्यावर स्थिरावली होती हे तिने तेवढ्या गर्दीतही ताडले होते. ती व्यक्ती सतत तिला 2 दिवसांपासून फॉलो करत आहे ह्याची जाणीव तिला झाली होती. म्हणूनच मुद्दाम साक्षी जिथून ती व्यक्ती नीट दिसेल अशा टेबलवर बसली होती. तरीही तिने आपले लक्ष नाही असे दाखवले आणि स्वतःचा फोन काढला. तिने शिताफीने फोनवर काहीतरी करत असल्याचं भासवून त्या व्यक्तीचा फोटो काढला आणि जॉनला साक्षीच्या विश्वासू खबरी फॉरवर्ड करून त्या माणसाची माहिती काढण्यास सांगितली. जॉनचा लगेच ओके रिप्लाय आला आणि ती निश्चिंत होऊन गिरीशची वाट पाहू लागली. तिच्या खांद्यावर अचानक कोणीतरी हात ठेवला तसं तिने दचकून मागे बघितलं. साक्षी म्हणते, तू इथे? विक्रम म्हणतो, अगं हो हो, किती दचकलीस तू, चेहरा बघ तुझा कसा झालाय, भूत बघितल्यासारखा. विक्रम सरंजामे साक्षीचा कॉलेजचा मित्र. दोघांनी एकत्र एकाच कॉलेजमधून लॉ कंप्लीट केले. पुढे साक्षीने प्रॅक्टिस सुरू केली आणि विक्रम पोलीस फोर्समध्ये गेला. साक्षी म्हणते, मग काय, असं अचानक कुणी हात ठेवल्यावर दचकणार नाही का? कॉलेज झाल्यावर काही कॉन्टॅक्ट नाही तुझा, 4 वर्षांनी आज उगवलास आणि किती बदललास रे तू. विक्रम म्हणतो, तूही किती बदललीस ग, कोर्टमध्ये कोणी लाईन मारत नाही का तुझ्यावर? साक्षी म्हणते, गप रे, भेटल्या भेटल्या सुरू झाला ना तुझं. बरं ते सोड, मला सांग तू इथे कसा काय? विक्रम म्हणतो, तुझ्यावर नजर ठेवत होतो. साक्षी म्हणते, काय? त्याने असं म्हणताच साक्षीचे लक्ष सहज त्या कोपऱ्यात बसलेल्या व्यक्तीकडे गेले. ती व्यक्ती अडून अडून त्यांच्याकडेच बघत होती. विक्रमच्या बोलण्याने ती भानावर आली. विक्रम म्हणतो, अगं ओरडतेस काय? मी मस्करी करत होतो. सिनियर PSI म्हणून इथल्या पोलीस स्टेशनला माझी बदली झाली आहे. सकाळीच पोहोचलो मी इथे. उद्यापासून जॉईनिंग नाही आहे माझी म्हटले.
आज मित्रांसोबत पार्टी करूयात त्याची वाट बघत बसलो तर तू दिसलीस. साक्षी म्हणते, काँग्रेट्स विक्रम, हे मस्त झालं. म्हणजे आता माझी ही कामं तुझ्या कृपेने पटापट होऊन जातील. तसंही ह्या पोलीस स्टेशनला इमानदार ऑफिसरचीच गरज आहेच म्हणा. विक्रम म्हणतो, तुला जेव्हा गरज लागेल तेव्हा एक कॉल कर फक्त, मग तुझं काम झालंच म्हणून समज. साक्षी म्हणते, thank you so much Vikram. Vikram म्हणतो, ते तुझं thanks ठेव तुझ्याकडे, तू इथे कशी काय? साक्षी म्हणते, अरे ते मी. ते पुढे काही बोलणार तेवढ्यात विक्रमचा फोन वाजला. विक्रम म्हणतो, तुम्ही लोक पोहोचलात का? विक्रम म्हणतो, अच्छा हो, तुम्ही दिसलात मला, वेट येतो मी तिकडे. विक्रम म्हणतो, साक्षी मला निघावं लागेल, मित्र वाट बघत आहेत माझी. आता काय भेटणं तर होतच राहणार ना, चलो बाय, निघतो मी. साक्षी म्हणते, हो नक्की भेटू, बाय. दोघांनी फॉर्मल हँडशेक केला आणि विक्रम त्यांच्या मित्रांकडे गेला. साक्षीला तेवढ्यात गिरीश येताना दिसला आणि तिने त्याला हात दाखवला. विक्रमचा ग्रुप मंदार, आरव, अधिराज. विक्रम, आरव आणि अधिराजची मैत्री पोलीस ट्रेनिंग अकॅडमीमध्ये झाली होती. मंदार पोलीस स्टेशनच्या ऑफिसमध्ये क्लेरिकल काम बघत होता. आरव नुकताच आर्मीत जॉईन होणार होता. अधिराज त्याच पोलीस स्टेशनला PI म्हणून नियुक्त झाला होता. उद्या विक्रम आणि अधिराजचं एकत्र जॉईनिंग होणार होतं. विक्रम म्हणतो, अरे तुम्ही दोघेच आलात का? राघव कुठे आहे? आरव म्हणतो, अरे तो पोहोचतोय 2 मिनिटात, हा बघ आलाच. अधिराज जैन, वय 30, 6 फूट उंची, जिममध्ये कमावलेली पिळदार शरीर, गोरा वर्ण आणि त्याची लक्षवेधी पर्सनॅलिटी. मुली त्याच्यामागे वेड्या होऊन फिरायच्या पण हा कोणाला भाव देईल तरच शपथ. विक्रम म्हणतो, ओ साहेब खूपच लवकर आलात की हो तुम्ही. अधिराज जैन म्हणतो, अरे ट्रॅफिकमध्ये अडकलो मी, घरूनच वेळेवरच बाहेर पडलो. आरव म्हणतो, किती वर्षांनी असे एकत्र भेटतोय ना आम्ही. मंदार म्हणतो, नाहीतर काय, मला ते रुटीन लाईफ जगून पार कंटाळा आलाय रे. विक्रम म्हणतो, आता उद्यापासून अधिराज साहेब कारभार सांभाळणार आहेत. मला तर जाम मज्जा येणार आहे काम करायला. अधिराज म्हणतो, हो तुलाच जास्त कामाला लावतो की नाही बघ आता. आरव म्हणतो, आता तुम्ही गप्पा मारून पोट भरणार आहात की काहीतरी खायला ऑर्डर पण करणार आहात? वेटरला बोलावून ते सगळे आपापली ऑर्डर देतात. मंदार म्हणतो, ए विक्रम, तू तिला ओळखतोस का? विक्रम म्हणतो, कोणाला? मंदार साक्षीच्या टेबलकडे इशारा करून म्हणाला. तशी आरव आणि अधिराजची नजरही तिच्याकडे वळली, पण त्या दोघांचे तिची पाठ होती म्हणून ते तिला नीट पाहू शकले नाही. अधिराजला एरवीच मुलींची एलर्जी म्हणून त्याने जास्त रस दाखवला नाही आणि आपला फोन काढून बसला. मंदार म्हणतो, अरे ती अँड साक्षी, आम्ही आलो तेव्हा तू तिच्याशी बोलत होतास ना? विक्रम म्हणतो, हो ती होय, ती माझी कॉलेजची मैत्रीण आहे. किती वर्षांनी आज भेटली मला. मंदार म्हणतो, जाम डेंजर आहे रे ती. ती कृणाल मर्डर केस माहिती असेलच ना तुला?
अधिराजने आता मात्र कान टवकारले आणि तो नीट ऐकू लागला. विक्रम म्हणतो, तीच ना आमदार पाटलांच्या मुलाच्या मित्राची केस? पण मी ऐकलंय की त्या केसमध्ये तर सगळे पुरावे नष्ट केले होते. आरोपी आरामात सुटलाही असेल आतापर्यंत. मंदार म्हणतो, तेच तर, सगळ्यांना असेच वाटत होते की आरोपीची निर्दोष सुटका होईल. आणि खरं सांगायचं तर सानप सरांनी आमदारांच्या सांगण्यावरून केसचे इन्व्हेस्टिगेशन एकदम लूज सोडले होते. पण झालं उलटंच. अधिराज म्हणतो, म्हणजे? नक्की काय झालं ते नीट सांग. मंदार म्हणतो, अहो सर, साक्षीने आपल्या परीने पोलिसांच्या आधीच इन्व्हेस्टिगेशन सुरू केले होते. तिला सानपांचे कारनामे आधीपासून माहिती होते. त्यामुळे पुरावे नष्ट करण्याआधी तिने पुरावे गोळा करून झाले होते. त्याच्याच आधारावर तिची केस स्ट्राँग झाली आणि आरोपीला आजच कोर्टातून दोषी ठरवले. विक्रम म्हणतो, पण साक्षीने मला ही गोष्ट सांगितली कशी नाही? अधिराज म्हणतो, पण असं पोलिसांशिवाय क्राईम सीनवर जाऊन ती एकटीच कसं काय इन्व्हेस्टिगेशन करू शकते? हे एथिक्सच्या विरुद्ध आहे आणि तिने मुद्दाम पुरावे तयार केले नसतील कशावरून? मंदार म्हणतो, सानपांचे काम तरी कुठे एथिक्सला धरून होते सर? आणि तिने जे काही केले ते बरोबरच केले असं मला वाटतंय. ते आरोपी आज मोकाट सुटला असता ना तर आतापर्यंत किमान दोन तरी मुलींचे जीव घेऊन मोकळा झाला असता. अधिराज मात्र ह्यावर निरुत्तर झाला. आरव म्हणतो, कधी कधी घी निकालने के लिए उंगली टेढ़ी करनी पडती है अधिराज बाबू. अधिराज म्हणतो, मंदार, मला ह्या केसचे डिटेल्स देऊ द्या, ओके? मंदार म्हणतो, सर, ते जाधव काका ही केस बघत होते. त्यांनीच तिला पुरावे पोलिसांकडे गोळा केलेत हे कोर्टाला पटवून द्यायला मदत केली. ते ह्या केसबद्दल सविस्तर सांगू शकतील तुम्हाला. अधिराज म्हणतो, बरं, बघतो मी उद्या. विक्रम म्हणतो, पाटलांचा मुलगा म्हणजे? साक्षीच्या जीवाला आता धोका आहे. मंदार म्हणतो, मला जगताप मॅडम म्हणत होत्या की आज तो तिला कोर्टमध्ये सरळ जीवे मारण्याची धमकी देऊन गेलाय. विक्रम म्हणतो, व्हॉट? साक्षीला अलर्ट करायला हवं. आरव कधीचा कुठेतरी टक लावून पाहत होता. अधिराजने ते हेरले. अधिराज म्हणतो, आरव, लक्ष कुठे आहे तुझं? आरव म्हणतो, अरे तुम्हाला तो कोपऱ्यात बसलेला माणूस जरा विचित्र वाटत नाही आहे का? विक्रम, तो तुझ्या त्या मैत्रिणीकडेच कधीपासून बघत आहे रे. विक्रम म्हणतो, हो यार, ही साक्षी पण ना उगाच कशाला रिस्क घेते काय माहिती. पण आतापासून आम्हालाही अलर्ट राहावे लागेल. अधिराज म्हणतो, हं, you are right Vikram. Mandar म्हणतो, ती बघा आमची ऑर्डर आली. आधी खाऊन घेऊ मग बाकीचं सगळं करू, ओके? अधिराजने एक नजर त्या व्यक्तीकडे आणि साक्षीकडे पाहिले आणि तो खाऊ लागला. इकडे साक्षी आणि गिरीश कॉफी पिता पिता काय बोलायचे त्याचा विचार करत होते. साक्षीचे अर्धे लक्ष त्या कोपऱ्यातल्या व्यक्तीकडे लागून होते.
साक्षीनेच बोलायला सुरुवात केली. गिरीश म्हणतो, सो साक्षी, तुम्हाला काय सांगायचे होते मला? साक्षीने हीच वेळ आहे असे ठरवून सरळ मुद्द्याला हात घातला. साक्षी म्हणते, गिरीश, तुम्हाला कशी लाईफ पार्टनर हवी आहे? गिरीश म्हणतो, अगदी तुझ्यासारखीच, म्हणजे तुमच्यासारखीच. मी माझी बायको ऑलरेडी तुमच्यात बघतोय साक्षी. आता केवळ तुमच्यावर अवलंबून आहे आमच्या नात्यांचं भविष्य. साक्षी म्हणते, मी जरा स्पष्टच बोलते, हे बघा, माझं प्रोफेशन खूप रिस्की आहे. धमकीचे फोन, मारामारी हे माझं रोजचंच झालंय आता. माझ्या जीवाचाही काही भरोसा नाही, म्हणून मला नाही वाटत लग्नानंतरची सगळी नाती मला निभवता येतील. याच कारणासाठी मुळात मला लग्नच नाही करायचं. गिरीश म्हणतो, what rubbish. साक्षी म्हणते, it's a fact Girish. ही गोष्ट मला तुम्हाला काल सगळ्यांसमोर सांगता नाही आली, म्हणून तुम्हाला गोष्टी अजून पुढे जाण्याआधीच सांगते. गिरीश म्हणतो, ठीक आहे, तू लग्नानंतर तुझं हे प्रोफेशन सोडू दे, सिम्पल. साक्षीला आता त्याचा राग येत होता, तरी ती शक्य तेवढी नॉर्मल होऊन बोलू लागली. साक्षी म्हणते, I can't. मला माझं प्रोफेशन प्रिय आहे आणि ते मी कधीच सोडणार नाही. तुम्हाला माझ्याशी लग्न करायचे असेल तर मला माझ्या प्रोफेशनसकट स्वीकारावं लागेल, नाहीतर माझ्या घरी कॉल करून सरळ नकार वळवून टाका. गिरीश उठला आणि सरळ तिच्या अंगावर धावून गेला. साक्षीला गिरीशचे हे रूप अनोळखी होते, म्हणून ती थोडा वेळ भांबावल्यासारखी झाली, पण लगेच तिने स्वतःला सावरले. एव्हाना पूर्ण कॅफेचे लक्ष त्याच्याकडे गेले होते. गिरीश म्हणतो, तू कोण समजतेस गं स्वतःला? तू जेवढे पैसे महिन्यात कमवतेस ना, तेवढे मी एका दिवसात कमवतो, समजलं ना? तू हे प्रोफेशन सोडले तरी उपाशी मरणार नाहीस. उलट माझ्याशी लग्न करून माझ्या पैशांवर राज्य करशील. साक्षीने आतापर्यंत तिचा सांभाळलेला तोल ढासळला. ती ताडकन उठून उभी राहिली आणि सटाक दुसऱ्याच क्षणाला तिच्या हाताची पाचही बोटं त्याच्या गालावर विराजमान झाली. विक्रम, अधिराजसहित सगळं कॅफे आश्चर्यचकित झाले. साक्षीला आता राग अनावर झाला. साक्षी म्हणते, behave yourself doctor Girish. एक शब्द अजून बोललात ना तर दुसरा गालही रंगवून ठेवेन. तुम्हाला साधं बोलायचे मॅनर्स नाहीत आणि तुम्ही मला शहाणपणा शिकवताय का? तुमचा हा पैशांचा माज उतरवायला मला 2 मिनिटे नाही लागणार, समजलंच ना? हा तुमचा पैसा कुठून येतो, कसा येतो, कुठे जातो ते सगळं मला नीट माहिती आहे. त्यामुळे माझ्या नादी लागू नका. आणि एक नीट कान उघडून ऐका, माझ्या ह्या लग्नाला नकार होता आणि तो कायम राहील. And you better understand that. एवढं बोलून साक्षीने आपल्या कॅफेचे पैसे टेबलवर ठेवून दिले आणि पर्स उचलून कॅफेबाहेर पडली. गिरीश गाल चोळत रागाने साक्षीकडे बघत तिथेच उभा होता. ती व्यक्ती मात्र साक्षीचा अवतार बघून पार घाबरून गेली होती. विक्रम अजूनही शॉकमध्येच होता आणि अधिराजला मनोमन साक्षीचे आणि तिच्या डेअरिंगचे कौतुक वाटत होते.
सो फायनली अधिराजची एंट्री झाली. खुश ना आता? हो हो, फक्त कथेत. साक्षीच्या हृदयात एंट्री मिळवायला अजून खूप अवकाश आहे. मित्रांनो, अधिराजची आताच कथेत एंट्री झाली आहे. जरी साक्षी आणि अधिराज कॅफेत असले तरी त्यांनी एकमेकांना अजून पाहिले नव्हते हां. आता अधिराजने साक्षीला पाठमोरी बसलेली आणि नंतर गिरीशला थोबाडीत मारताना तेवढं पाहिले होते. पण तेव्हा सुद्धा तिचा चेहरा काही त्याला दिसला नाही. साक्षीला मात्र अधिराजबद्दल अजून तरी काही एक माहिती नव्हतं. पुढे कथा वाचताना गोंधळ नको ना व्हायला म्हणून ही टिप्पणी. चला पुढे वळूया का? कॅफे ड्रीममधून बाहेर पडल्यावर साक्षी जरा रागातच घरी पोचली. तेव्हा सुमारास 7:30 वाजून गेले होते. समोरच्या बंगल्यातील वरुण तिच्याच प्रतीक्षेत बाल्कनीमध्ये एरझऱ्या मारत होता. तिच्या गाडीचा आवाज आला तसा तो लगबगीने तिच्याकडे बघू लागला. साक्षीने पार्किंगमध्ये गाडी लावली. एक दीर्घ श्वास घेऊन स्वतःला शांत केले आणि गाडीतून उतरली. तोच तिची नजर वरुणवर पडली. त्याच्याकडे एक रागीट कटाक्ष तिने टाकला आणि तणतणतच आतमध्ये दाखल झाली. वरुण मात्र काहीसा गोंधळलेला आणि काहीशा घाबरलेल्या नजरेने ती गेली त्या दिशेला बघत होता. साक्षी घरी आली आणि हॉलमध्ये येऊन सोफ्यावर मागे डोके टेकून डोळे शांत मिटून बसली. एक दोन मिनिटे गेली असतील. तिच्या आईने प्रेमाने तिच्या डोक्यावरून हात फिरवला. तसे तिने डोळे उघडले. समोर आई, बाबा आणि टीनाला पाहिले आणि तिचा आतापर्यंत अडवून ठेवलेला अश्रूंचा बांध तुटला. ती ओंजळीत चेहरा लपवून रडत होती आणि आई तिला कुशीत घेऊन शांत करत होती. साक्षीचा हा एक वीक पॉइंट होता. राग शांत झाल्यावर तिला रडू यायचे, राग यायचे. कारण काहीही असले किंवा त्या सिच्युएशनमध्ये तिचा राग कितीही खरा असला तरीही तिला रडू यायचेच. ती लोकांसमोर असताना खूप स्ट्राँग असायची. कधीच रडत बसणारी साक्षी एवढ्या वर्षात लोकांनी पाहिली नव्हती. पण आपल्याच माणसांसमोर ते सोंग तिला जमायचे नाही. रडणं म्हणजे मुळात दुबळं असणं असे अजिबात नाही आणि म्हणूनच ह्या तिच्या वीक पॉइंटमध्ये सुद्धा तिची स्ट्रेंथ, साक्षीची फॅमिली दडलेली होतीच. तिला सावरायला, परत उभं करायला. पाच एक मिनिटे मनमोकळेपणाने रडून झाल्यावर साक्षी शांत झाली. तिने डोळे पुसले आणि बाबांनी तिच्यासमोर धरलेला पाण्याचा ग्लास तोंडाला लावला. ती काही बोलत नाही हे पाहून आईनेच विचारले. आई म्हणते, साक्षी बाळा, कसला राग आलाय तुला एवढा? टीना म्हणते, दी मला गायत्रीताई तर म्हणली की आज तू केस जिंकलीस, मग तू तर आनंदात असलं पाहिजे ना, आणि आज तू जिजूंना पण भेटणार होतीस ना? बाबा म्हणाले, तुम्ही दोघी जरा तिला बोलू तरी द्याल का? साक्षी सांग काय झालं बेटा? साक्षीने हातातला ग्लास समोर ठेवून दिला आणि आईचा हात हातात घेऊन एक नजर आईबाबांकडे पाहून बोलू लागली. आई बाबा, मी डॉक्टर गिरीशना नकार दिलाय. आई म्हणते, अगं पण का?
साक्षीने मग कॅफे ड्रीममध्ये घडलेलं सगळं सांगितलं. पण तिला फॉलो करणाऱ्या व्यक्तीबद्दल सांगणं तिने कटाक्षाने टाळले. अवाक होऊन तिच्याकडे सगळे बघत होते. एवढ्यात टीना येऊन प्रेमाने तिच्या कुशीत शिरली. टीना म्हणते, दी, you are my strength. मला अभिमान वाटतो मी तुझी बहीण असल्याचा. साक्षीने तिला हसून प्रत्युत्तर दिले आणि मायेने तिच्या डोक्यावरून हात फिरवला. बाबा म्हणाले, Sakshi, I am proud of you. तू जे वागलीस ते बरोबरच होते. You deserve better आणि ते तुला योग्य वेळी कळले यात मला आनंद आहे. तुझा स्वाभिमान तू जपलास. साक्षीने आशेने तिच्या आईबाबांकडे बघितले तर तिच्या डोळ्यात पाणी होते. साक्षीने आईला मिठी मारली. साक्षी म्हणते, आई मला माफ कर गं, पण प्लीज समजून घे ना. आई म्हणते, मला माझ्या मुलीचा तिच्या शिक्षणाचा अपमान करणारा जावई कसा चालेल बाळा? तुझ्या लग्नाच्या चिंतेने मला योग्य अयोग्य कळेना झालं होतं. I am sorry बाळा. तू जे केलंस ते योग्य केलं. अहो, तुम्ही उद्याच त्याच्या वडिलांना फोन करून सगळी परिस्थिती नीट सांगा आणि आमच्यातर्फे नकार कळवा. बाबा म्हणाले, हो, मी उद्याच फोन करून सांगतो त्यांना. टीना म्हणते, तुमचं सगळ्यांचं रडून पोट भरलं असेल ना? ते दीदीचे फेवरेट गुलाबजामुन केलेत, ते मी एकटीच संपवेन आता. साक्षी म्हणते, गुलाबजामुन? बाबा म्हणते, अगं आमची झाशीची राणी आज एवढी मोठी केस जिंकून आली आहे तर तिचे कौतुक नको का करायला? साक्षीने मोठी स्माईल करत आईला मिठी मारली. Thank you आई बाबा, thank you so much. तुमच्याशिवाय मी आज काहीच करू शकले नसते. तुम्ही सगळे माझी स्ट्रेंथ आहात. टीना म्हणते, ए दी, आम्ही तुझा जाहीर आभार कार्यक्रम नंतर ठेवूयात. चला ना आता जेवायला, मला भूक लागली आहे. ह्यावर सगळेजण हसले. आई म्हणते, चल बाळा, फ्रेश होऊन ये, मी तोपर्यंत जेवायला वाढते. साक्षी म्हणते, हो आई, आलेच मी. साक्षी उठली आणि आपल्या रूममध्ये गेली. फ्रेश होऊन वॉशरूममधून बाहेर पडली तोच तिचा फोन वाजला. जॉनचं नाव झळकताच तिने लगेच कॉल उचलला. साक्षी म्हणते, हां जॉन बोल. जॉन म्हणतो, मॅडम तुम्ही सुखरूप घरी पोहोचलात का? साक्षी म्हणते, यस, मी ठीक आहे, पण झालंय काय? जॉनी म्हणतो, मॅडम खबरीने सांगितलंय की कोणतरी तुमच्या मागावर आहे. कृणाल केसचा निकाल लागल्यानंतर तो अजून ॲक्टिव्ह झालाय. मला संशय आहे तो विराज असावा बहुतेक. साक्षी म्हणते, हो, त्याची जरा कल्पना आली आहे मला, बट don't worry, me alert आहे. बरं, तो मगाशी फोटो पाठवला आहे ना, त्याचं काय झालं? जॉन म्हणतो, हो मॅडम, त्याची कुंडली उद्यापर्यंत पोहोचवतो तुमच्याकडे. ओके? आतापर्यंत मिळालेल्या माहितीनुसार तो एक छोटा मोठा गुंडा आहे. साक्षी म्हणते, ओके, कळव मला आणि बी अलर्ट. जॉन म्हणतो, हो मॅडम, बाय. साक्षीने फोन ठेवला आणि ती काहीतरी विचार करू लागली. आईच्या आवाजाने ती भानावर आली आणि खाली जेवणासाठी निघाली. इकडे त्या व्यक्तीने त्याच्या बॉसला कॉल केला. ती व्यक्ती म्हणते, बॉस, ती नाही सापडली. फोनवरील व्यक्ती म्हणतो, काय? एका मुलीला पकडू शकत नाहीस तू? 2 दिवस झाले ती सतत हातातून निसटते. ती व्यक्ती म्हणते, आजचा प्लॅन फुल फ्रग होता बॉस, पण तिने कॅफेमध्ये एका मुलाच्या थोबाडीत वाजवली आणि निघून गेली. मी जरा घाबरलो आणि नंतर मला काही कळायच्या आत ती निघून गेली होती. फोनवरील व्यक्ती म्हणतो, मला उद्याच्या उद्या ती माझ्यासमोर जिवंत हवी आहे, समजलंस? नाहीतर तिच्या जागी तुझा पत्ता कट झाला म्हणून समज. ती व्यक्ती म्हणते, येस बॉस. फोनवरील व्यक्तीने कॉल कट केला आणि स्वतःशीच खुनशी हसली आणि म्हणाली, साक्षी, जास्त दिवस दूर नाही ठेवणार गं तुला माझ्यापासून. बस उद्याचाच दिवस, मग तू फक्त आणि मी फक्त माझी आहेस. मित्रांनो, तुम्हाला ही स्टोरी आवडतीये ना? तर मला कमेंटद्वारे नक्की कळवा.